जामवाडी शिवारात खून करणाऱ्याला अवघ्या दोन तासातच केलं जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील कन्हैयानगर भागात राहणारे नरेश उर्फ बंटी नारायण रंजवे या तरुणाचा जांबवाडी शिवारातील एका पेट्रोल पंपाजवळ संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. दरम्यान त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राचे घाव असल्याने त्यांना त्यांचा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी लावला होता आणि अवघ्या दोन तासातच खून करणाऱ्या संशयित आरोपीला जेरबंद केल्याची माहिती शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता स्थानिक गुन्हे शाखेने दिली. जामवाडी शिवारात खून झाल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी पोलिसांच्या फौजफाट्यासह घटनास्थळी भेट दिली होती. दरम्यान पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून आरोपीचा शोध सुरू केला. सदर खून हा कन्हैयानगर येथील संदीप ज्ञानेश्वर राऊत यांनी केल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी त्याचा तपास करून ताब्यात घेतलं. संदीप ज्ञानेश्वर राऊत हा भागीरथी टी हाऊसवर असताना मयत नरेश उर्फ बंटी नारायण रांजवे याने त्यास दारू पाज म्हणू लागला. आरोपीने त्यास दारू न पाजल्याने दोघांमध्ये झटापट झाली. त्यानंतर मयत याने संशयित आरोपीच्या आईवर शिवीगाळ केल्याने आरोपीने मयतास लोखंडी कुऱ्हाडीने गळ्यावर वार करून त्याचा खून केला. त्यामुळे त्याच्यावर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, गोपाल गोशिक, रामप्रसाद पवरे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, कैलास खाडे, जगदीश बावणे, संभाजी तनपुरे, सुधीर वाघमारे, सतीश श्रीवास, देविदास भोजणे, अक्रूर धांडगे, कैलास चेके, सोपान क्षीरसागर, संदीप चिंचोले, रमेश काळे, किशोर पुंगडे, गणपत पवार, सागर बाविस्कर, दत्ता वागुंडे यांनी केली.